हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेतच असणार आहे आणि असे छान छान व्हिडिओज आपले बघत असणार तुम्ही. तर आज आहे फ्रायडे आणि सध्या तर तुम्हाला माहिती आहे नवरात्र चालू आहेत. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या म्हणजेच शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज फ्रायडे, सो आज ग्रीन डे होता. तर मग ग्रीन, डार्क ग्रीन तर माझ्याकडे काही नव्हतं, त्यामुळे मग जरा ग्रीनच्या आसपास जाणारा असं कुर्ती वेअर केली मी. आणि इकडे हे दोन्ही पिल्लू बघू शकता तुम्ही कसे खेळतात ते. हे बघा, शरू इकडे बघ, शरू शरू, त्याचं चाललंय खेळायचं काम. आणि शौर्य बघतोय TV. दोघांना कार्टून लावून दिलं होतं, सो ते बघतात. आणि माझं आता स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, कारण जास्त काही बनवायचं नव्हतं, फक्त वरण भात बनवून घेतलं आहे या दोघांसाठी. आणि चपाती भाजी सकाळी डब्याला बनवलेली, तर ती पण तशी शिल्लक आहे. सो मग मला काही वेगळं बनवायला नाही लागलं, वरण भात त्यांना बनवलं आहे तर तो मी पण खाऊ शकते. सो मग काही करावं नाही लागलं जास्तीचं. आणि हो, आता जसं की नवरात्र सुरू आहे, तर आमच्या इथे सोसायटीमध्ये ना खूप छान डेकोरेशन वगैरे असतं आणि खूप छान सेलिब्रेशन केलं जातं नवरात्रीचं. बट ॲक्च्युली काय झालं की फर्स्ट डे ज्यावेळेस होता ना, तर त्यावेळेस आहे ना पाऊस खूप होता आमच्याकडे. सो पहिला दिवस तर काही सेलिब्रेट झालाच नाही. अक्षरशः इतका पाऊस होता की कोणी घरातून बाहेरही निघत नव्हतं, इतका पाऊस होता. आणि सेकंड डेला ज्यावेळेस होता त्यावेळेस गेली मी, म्हटलं होतं ब्लॉग शूट करेल, बट काही जमलंच नाही बाळांच्या ह्याच्यामुळं. आणि जरा त्यांना पण सर्दी वगैरे झाली होती, तर त्यामुळे ते थोडेसे चिडचिड करत होते. सो मग थोडा वेळ गेली, 10-15 मिनटासाठी गेलो होतो आणि लगेच वरती आलो, खेळलो नाही, काय नाही काय नाही. तर नवरात्र म्हटलं की गरबा, दांडिया खूप खूप छान असतं आणि खूप छान धमाल असते. आणि हे पिल्लू बघा माझं आले, कुठे? इकडे बघू काय होय. ओ इकडे हाय कर चल सगळ्यांना, हाय कर एकदा, एकदा हाय कर, हाय कर, एकदा हाय कर ना. आणि नवरात्र म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे दांडिया वगैरे खूप छान वातावरण असतं सगळं. आणि मला पण जायला आवडतं, पण काय झालं बाळांना ना 2 दिवस सर्दी वगैरे, तर म्हटलं जरा दोघांना बरं वाटू देत मग जाता येईल. तर मग आज काय म्हणजे काल 2 दिवस गेली नव्हती, तर म्हटलं आज जाईल. सो बघू संध्याकाळपर्यंत त्यांची सर्दी वगैरे जरा नॉर्मल असली तर मग जाईल, नाही तर नाही. तसं काही लांब नाही, सोसायटीच्या खालीच आहे. सो मग बघेल जाईल. तर आता या दोघांना जेवायला द्यायचं आहे मला. आता 1:30 वाजला आहे. सो मग म्हटलं आता त्यांना चारून वगैरे घेते आणि मग थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. बाळांना चारून झालं आणि दोघं पण झोपले ते छान. दुपारी आत्ता वाजले ते 3:30 झाले ते, आणि ते सकाळी लवकर उठले होते त्यामुळे जरा लवकर झोपले ते. आणि ते दोघंजण झोपले ते तर सगळं घर कसं एकदम शांत आणि क्लीन वाटतं हे बघा. नाहीतर अदरवाईज सगळीकडे पसारा पसारा, सगळे खेळणे पसरून ठेवायचे, गाड्या पसरून ठेवायच्या, हे चालू असतं. आणि शेवटी आज इतका दिवस छान होता, म्हटलं आज दांडिया वगैरे खेळायला जाईल खाली, पण पावसाने काय करायचं ते केलंच आहे आणि पावसाने हजेरी लावलीच आणि खूप चांगला जोरातच पाऊस पडायला लागला आहे. तर तुम्हाला दाखवते मी किती जोरात पाऊस पडतोय, हे बघा.
आणि हे बघा किती जोरात पाऊस पडायला लागलाय, पूर्ण पाणी वगैरे साठायला लागले आहे. आणि पाऊस लवकर काय थांबेल असं वाटत नाही, कारण पूर्ण सगळीकडे ना पावसाचंच वातावरण दिसतंय. अजिबात असं उघडं असं काही दिसतच नाही आहे. खूप जास्त पाऊस पडणार आहे. सो बघू संध्याकाळीपर्यंत उघडला तर ठीक, पण पाऊस पडला म्हटल्यावरती बाहेर गारठा तयार होतो आणि मग गार हवा वगैरे असली की अजून बाळांना जास्त होणार. त्यामुळं आज तर जाणं काही शक्य होणार नाही आहे खाली. सो चला आता बाळ झोपले ते तर मी पण रेस्ट करून घेते आणि मग थोड्या वेळाने बोलेन तुमच्यासोबत. आणि आता आम्ही उठलोय आणि इकडे शरू बसले आमच्या गाडी घेऊन. कोण बसले गाडीवरती? बरं बरं चल तुझी गाडी दाखव कशी आहे. अच्छा कशी गाडी आहे म्हणजे बाळाची? अशी गाडी आहे. आमची झोप झाली, 2-2.5 तास झोपलाय तो चांगला, है ना? अरे बापरे, अरे बापरे, अशा ये म्हणजे बाबूची झोप झाली. अरे बापरे झोपायचंय. बाळ झोपला, माझ्या बाळ झोपला, अगं माझं बाळ झोपला. अरे वा वा वा, आमचं शरू आहे. शरूची गाडी कशी करते, कशी चालते? राऊंड राऊंड कशी चालते गाडी, कशी चालते सांग मला. राऊंड अँड राऊंड कशी कशी रे बघू आपण. चल चल तुझी गाडीचा हॉर्न दाखव सगळ्यांना. चल हॉर्न कसं वाजतो? पीप वाजतो. आणि गाडी हे कशी करते, डोर्स कसे ओपन करते? ओपन अँड शट कसे रे दाखव ना. तर चला आता शर्विल उठलाय, त्याला चारायचं आहे. बराच वेळ झोपला होता आणि पाऊस होता ना, त्यामुळे छान झोप लागली त्याला. थंड वातावरणात एकदम मस्त गुरमटून झोपला होता. चला आता वाजलेत 6:30 ऑलमोस्ट, येतील हे आता थोड्या वेळातच. तर मग म्हटलं आज पिल्लू पण जरा लेटच उठले, 5:30-6ला उठले दोघं पण. शौर्य शर्विल गेलाय खाली आणि शौर्य आहे त्याला TV लावून दिलाय, कार्टून बघायचं होतं त्याला. सो तो कार्टून बघतोय. हे बघा कसं कोपऱ्यात जाऊन बसलाय बघा. काय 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 रे, कोण आहे तो? ए तो कोण आहे? शौर्य आहे का तो? ए हा कोण आहे बघू सांग ना मला, कोण आहे तो? कोण आहे? ए कोण आहे तो? हसते हसते माझे बाळ. <laughs> आमची क्यूट क्यूट स्माईल आहे. से हाय हाय कर चल सगळ्यांना. असं असं असं. अरे बापरे, काय बोलतोय, काय बोलतोय?
मग हे येतील 7 वाजेपर्यंत येतील ते. तर मग म्हटलं आता जरा काहीतरी वेगळं बनवावं खायला. ॲक्च्युली स्वयंपाक तर बनवणारच आहे, पण म्हटलं तोपर्यंत ना थोडंसं यांना पण जिमला वगैरे जायला लागतं, तर त्याआधी थोडंसं काहीतरी खावं लागतं. तर मग म्हटले ना फ्रेश कोबी आणलेला आहे, सो मग कोबीचे manchurian बनवेल आणि येता येता यांना मसाला घेऊन यायला सांगेल की मग त्यांना ते खायला होईल. ते येईपर्यंत आहे ना मला सगळी तयारी करून ठेवते मी, पटपट सगळं कोबी वगैरे चिरून घेते. तसं माझ्याकडे ग्राइंडर आहे, सो मग ग्राइंडरमध्ये पटकन बारीक होऊन जातो, त्यामुळे जास्त काही वेळ लागणार नाही आहे. तर चला पटपट बनवून घेते आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते. चलो इकडे मी ना कोबी एकदम बारीक ग्राइंड करून घेतला आहे. हे बघा इतका बारीक असं पाहिजे, जास्त जर मोठा असला ना तर मग ते जे बॉल्स असतात ना manchurianचे ते व्यवस्थित बनत नाही आणि त्यामुळे काय होतं मग त्याला शेप पण व्यवस्थित येत नाही. आणि हे जरा असं छान बॉल बनले तर छान एकदम दिसतात. आणि तसंच इकडे घेतलं आहे आलं लसूण आणि हिरवी मिरची असं बारीक करून घेतले, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे manchurian करत असताना. सो तर चला मी आता दाखवते तुम्हाला काय काय ॲड करणार. आणि बाकी काही नाही, आपल्याला फक्त कॉर्नफ्लॉवर आणि मैदा अगदी थोड्या प्रमाणात लागणार आहे. आणि जर फूड कलर तुम्हाला हवा असेल तर ऑप्शनल येते, पूर्ण एकदम इझी आहे. तर मी तुम्हाला दाखवते, पटपट रेसिपी बघून घ्या. तर हे बघा इकडे आपण घेतलेलं आहे कोबी, त्यामध्ये आपण टाकणार आहोत आलं लसूण मिरची आणि पेस्ट की पुरेशी होईल. त्यानंतर मीठ, मीठ अगदी तुमच्या अंदाजाने जितकं लागणार आहे त्या manchurianच्या याच्यासाठी तेवढंच घ्या. त्यानंतर फूड कलर हा ऑप्शनल आहे, पण मी टाकणार आहे कारण ते दिसायला खूप छान दिसतं. सो थोडासा फूड कलर. आणि त्यानंतर आपण घेणार आहे मैदा, सॉरी हे कॉर्नफ्लॉवर आहे. त्यानंतर आपण घेणार आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरने काय होतं की जे manchurian असतात ना ते छान कुरकुरीत होतात, इतकं बस होईल. आणि आता मैदा घेणार आहे आपण. आता हे सगळं छान आहे ना एकत्र करून घ्यायचं आपल्याला. तर हे बघा इकडे आहे ना आपण ते manchurianचं जे मिक्सचर आहे ना ते पूर्ण असं मस्त मिक्स करून घेतले. आणि आता बघा याचा आहे ना असं छान गोळा बनणार, तो आपल्याला आहे ना तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा, जरा डीप डीप फ्राय करून घ्यायचा. असे जरा त्याचे छोटे छोटे गोल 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 बॉल बनवायचे आणि ते फ्राय करून घ्यायचे. तर इकडे तेल तापलेलं आहे आणि आता आपण आहे ना त्यामध्ये असे manchurianचे ना बॉल्स बनवायचे आणि ते सोडून घेऊयात तेलात. तर इकडे आहे ना मी manchurianचे असे छान बॉल बनवले ते आता मी तेलात सोडते.
तर आता आहे ना यांना एका साईडने थोडंसं होऊ द्यायचं, मग त्यांना आहे ना हलवायचं, नाही तर तोपर्यंत हलवायचं नाही तर काय होतं ते पूर्ण खाली चिटकून जाणार आणि मग आहे ना ते तुटून जाणार. आपले जे बॉल्स असतात ना मंचुरियन ते तुटून जाणार. त्यामुळे जरा त्यांना एका साईडने थोडंसं होऊ द्यायचं आणि मग त्यानंतर त्यांना परतायचं. तर चला आपण बघूयात. ओके, हे बघा आपले बॉल असे मस्त तयार झाले ते. आणि यांना आहे ना मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपण तळायचं आहे, बारीक स्लो फ्लेमवरती नाही तळायचं, कारण मग ते मंचुरियन आहेत ना असे क्रिस्पी होत नाहीत. एकदम छान फ्राय करून झाले ते. तर आता आपण आहे ना हे साईडला करून घेऊयात आणि बाकीचे जे आहेत ते पण सगळे असेच तळून घेऊयात. असं छान आहे ना गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे आणि एकदम मस्त क्रिस्पी झाले ते. तर हे बघा हे असे छान मंचुरियन झाले ते आणि एकदम क्रिस्पी क्रिस्पी झाले ते, एकदम मस्त झालं आहे. तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एक नंबर झाला. हे बघा आतून पण एकदम मस्त शिजवलं, कारण आपण तो मीडियम टू हाय फ्लेमवरती ज्यावेळेस शिजवतो ना तर एकदम छान शिजून जातात ते. आतून पण एकदम मस्त कुरकुरीत झाले ते. तर आता हे येतील आणि मसाला घेऊन येतील ग्रेव्हीचा, तर ते आणल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच कसे बनतात ते. तर आणि हो, मंचुरियन बनवताना फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची की त्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट का हमखास आलीच पाहिजे, कारण त्यामुळेच त्याला टेस्ट असते. आणि तुम्ही त्यामध्ये वाटलंच तर ते सोया सॉस आणि रेड चिली सॉस वगैरे टाकू शकता, पण जर नसेलच आपल्याकडे तर आपण असे पण करू शकतो आपण. म्हणजे अगदीच चायनीजची टेस्ट नसेलच तुम्हाला, म्हणजे नाही का अगदीच चायनीजची टेस्ट हवी असेल पण नसतील तुमच्याकडे सॉस, तर तुम्ही हे पण असं पण ट्राय करू शकता. आणि हे बघा हे बाकीचे राहिलेले आहेत तर ते मी बनवून घेते आणि ते आल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा हे आले ते आणि हा मसाला आणलाय, व्हेज मंचूरियन मसाला मिक्स म्हणून नाव आहे याचं. तर चला आता मी ते बनवताना तुम्हाला दाखवते कसं बनवायचं. याआधी आहे ना, तर आता आपण आहे ना सगळ्यात आधी आहे ना हा मसाला सगळा एका प्लेटमध्ये काढून घेतला मी. आणि त्यामध्ये ना सगळं काही असतं, त्यामुळे ना आपल्याला कॉर्नफ्लॉवर वगैरे ॲड करायची गरज नाही पडत. आता थोडं थोडं पाणी घालते मी आणि हे छान मिक्स करून घेते. आणि यामध्ये ना अशा भाज्या वगैरे पण आहेत, हे बघा इथं दिसतं, अशा भाज्या वगैरे पण असतात.
तर चला हे छान मिक्स झालंय. तर आता आपण आहे ना हे काय करूयात, इथं गरम पाणी उकळायला ठेवलंय मी, त्यामध्ये टाकूयात. आणि हे जे काही आहे राहिलेलं प्लेटला तर ते पण मी काढून टाकते. आणि याला छान उकळी येईपर्यंत आहे ना एक 2 ते 3 मिनटं आहे ना छान शिजवून घ्यायचं. तर इकडे बघा याला छान आहे ना अशी उकळी फुटते आणि ना हे थिक होत जातं. जर आपल्याला आता पातळ वाटत असेल ना तरी पण ते छान आहे ना घट्ट होतं. तर या स्टेजला आपण काय करू शकतो की जे manchurian बनवलेत ना तेच यामध्ये डायरेक्ट टाकू शकतो, किंवा मग जर आपण बाहेर सूपसारखं घेऊन तर त्यामध्ये पण नंतर ॲड करू शकतो. ते तुमच्या टेस्टवरती आहे, तुम्हाला जसं आवडत असेल तसं. तर चला तर इकडे आहे ना यांना मी देते आणि त्यांच्याकडून रिव्ह्यू घेऊयात आपण. धरा, कसे झालेत सांगा खाऊन. गरम आहेत. कसे झालेत?
मस्त झाले.
चांगले झालेत ना?
हो.
टेस्ट त्या म्हणजे सूपची टेस्ट वगैरे छान लागते का?
छान झाले. मस्त आहे.
ओके, चला तुम्ही एन्जॉय करा आता. तर चला आता आवडणी तर दिलाय रिव्ह्यू, मी सांगते कसे झाले. छान झालं. म्हणजे जी ग्रेव्ही आहे ना तर ती खूप छान झाली आहे, म्हणजे ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये ते ड्राय पावडर्स वगैरे असतात त्यामुळे त्याची टेस्ट एकदम प्रॉपर चायनीजच्या फ्लेवर सारखीच येते. तर छान वाटतं ते. आणि असं कधीतरी बनवून खायला काही हरकत नाही. जर विदाऊट सॉस वगैरे तुमच्याकडे नसतील तरी पण यांना एकदम मस्तपैकी manchurian होऊन जातात. तर इकडे मी रेडी झाली आहे आणि आता आम्ही चाललोय dandiya खेळायला. जेवण वगैरे सगळं झालंय, बाळांचं पण आवरलंय सगळं आणि आता त्यांना इकडे तयार करतात येते. हे बघा इकडे त्यांना आता थोडीशी थंडी वगैरे आहे, थोडं पाऊस पडला होता ना दुपारी, त्यामुळे जरा गार वातावरण आहे म्हणून मग त्यांना जर्किन वगैरे घालतात येते. तर मी इकडे अशी रेडी झाली आहे. आज ग्रीन कलर आहे, सो ग्रीन कलरची साडी वगैरे वेअर केली आहे. तर कसा वाटतोय माझा लुक आजचा ते पण मला सांगा. तर चला मी आता खाली गेल्यावरती दाखवते तुम्हाला आमच्या इथल्या dandiya कशा असतात ते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा इथून पुढे.
तर आलो आम्ही मगाशीच वरती आणि इकडे शौर्यदादाची बघा कशी मस्ती चालली आहे. बघ शौर्यदादा, काय रे, काय खेळायचं तुला? शर्विल झोपलाय वरती आल्यावरती, पण हा पिल्लू काय झोपत नाही. हा 1-1.5 वाजता झोपणार. तोपर्यंत बघा अशी मस्ती करत असतो तो रात्रीचा. कशी मस्ती करतो बघू, काय करतो बघू. बघा कसा रडतोय बघा तो फोनसाठी. त्याला कॅमेरा ऑन करून पाहिजे आणि स्वतःसोबत गप्पा मारायचे हो ना. कशा गप्पा मारणार तू? अरे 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 अरे, हे बघा हे बघा हे बघा, काय पकड. तर आलो आम्ही दांडिया वगैरे खेळून आलो. आज बऱ्याच दिवसानंतर दांडिया खेळायला गेली होती. एक 4-5 दिवसा झाले असतील ना, तर त्याच्यानंतर आज दांडिया खेळायला गेले. आणि दोघं पण आहे ना, सोडत नव्हता शर्विल ॲक्च्युली मला, पण त्याला जरा स्टेज, शर्विल तर आल्या आल्याच झोपलाय. आणि आता शौर्य त्याची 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 मस्ती चालू आहे. तो काय लवकर झोपणार नाही, 1-1.5 वाजणारच त्याला झोपायला. रोजचा त्याचा टायमिंग तोच आहे, अजिबात लवकर झोपत नाही आणि रात्रीचे फक्त दंगाच करायचं काम चालू असतं त्याचं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.